राज्यात मिशन 45 हे उद्दिष्ट ठेवून वाटचाल करणाऱ्या भाजपनं बारामती मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. शरद पवारांचा अभेद्य गड आणि होमपीच असलेली बारामती काबीज करण्यासाठी भाजपकडून मोठी रणनीती आखली जाते. राष्ट्रवादी फुटीमुळे याचा फायदा देखील भाजपला होऊ शकतो. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर बारामती लोकसभेत सुप्रिया सुळेंविरुद्ध कोण लढणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या होत्या. काही दिवसांपासून सुप्रिया सुळेंविरुद्ध सुनेत्रा पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात होतं. अशातच आता सुनेत्रा पवार यांचे भावी खासदार म्हणून बॅनर्स झळकल्याने त्यांची उमेदवारी निश्चित झाल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे बारामतीमध्ये नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगू शकतो का, या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे विद्यमान खासदार सुप्रिया सुळेही मतदारसंघ पिंजून काढतायत. त्यामुळे बारामतीत नणंद विरुद्ध भावजय असा मुकाबला होणार हे जवळपास निश्चित झाल्याच्या चर्चा आहेत. सुनेत्रा पवारांनी लोकसभा लढवावी अशी बारामती मतदारसंघातील अनेकांची इच्छा असल्याचं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार या चर्चेला बळ मिळालं. पवार म्हणजे बारामती आणि बारामती म्हणजे पवार हे समीकरण गेली 5 दशकं राज्यामध्ये रुजलंय. काकांची साथ सोडून अजित पवार भाजपसोबत गेले आणि तेव्हापासून खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार लढणार असल्याची चर्चा जोर धरते. यातच बारामती शहरात सुनेत्रा पवारांच्या कार्याचा विकास रथ फिरवला जातोय. तर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार लढणार असल्याच्या चर्चा जोर धरत असतानाच रोहित पवारांनी देखील अजित पवारांच्या कुटुंबातील उमेदवार असू शकतो अशी शक्यता वर्तवली होती. आता सुनेत्रा पवार निवडणुकीच्या तोंडावरच चर्चेला का आल्या, त्या काय काम करतात हेही जाणून घेणार आहोत. सुनेत्रा पवार या सक्रिय राजकारणात नाहीत, परंतु त्यांच्याकडे राजकारणाचा वारसा आहे. सुनेत्रा पवार या सामाजिक कामांच्या माध्यमातून कायमच बारामती मतदारसंघामध्ये सक्रिय राहिल्यात. विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेच्या विश्वस्त म्हणून त्या काम करतात. 2011 पासून त्या फ्रान्समधील जागतिक उद्योजकता मंचाच्या थिंक टँक सदस्य आहेत. तसंच पर्यावरण विषयक जागरूकता केंद्रस्थानी आणण्यासाठी व ती देशभरामध्ये पसरवण्यासाठी त्यांच्या NGO environmental forum of इंडियाद्वारे जागतिक स्तरावर नेण्यासाठी त्यांनी एक ताकद निर्माण केली आहे. त्यासाठी त्यांना ग्रीन वॉरियर अवॉर्डने सन्मानित देखील करण्यात आलंय. सुनेत्रा पवार यांनी राज्यातील 86 गावांमध्ये निर्मल ग्राम मोहिमेवर स्वयंसहाय्यता गट चळवळीचं नेतृत्व केलंय. 2006 पासून सुनेत्रा पवार यांनी Baramati hi tech textile park लिमिटेडच्या अध्यक्ष म्हणून काम केलंय.
2008 मध्ये काटेवाडी गावाचे मॉडेल व्हिलेज आणि पहिले इको व्हिलेजमध्ये रूपांतर त्यांनी केलं, ज्यामध्ये स्वच्छता आणि आरोग्य, सामुदायिक पशुधन व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी प्रक्रिया यांना प्रोत्साहन दिलं. बारामतीत महिलांना रोजगार मिळवून देण्यात सुनेत्रा यांचा मोलाचा वाटा आहे. बारामतीच्या बदलांमध्ये त्यांचा सहभाग वेळोवेळी राहिलेला आहे. पण राजकारणात मात्र अजित पवारांच्या निवडणुकीतला प्रचार सोडला तर त्यांचा थेट सहभाग दिसत नव्हता. आता गेल्या महिन्याभरातच Sunetra Pawar यांनी विवाह सोहळे असतील, क्रीडा महोत्सव, गावच्या यात्रा, अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने राम मंदिरात दर्शन, ध्वजारोहण समारंभ, हळदी कुंकू समारंभ अशा अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावली आहे. यामध्ये बारामती तालुक्याच्या बरोबरीनेच पुरंदर, इंदापूर या भागाचाही दौरा त्यांनी केलाय. गेल्या महिन्यातच हळदी कुंकू समारंभासाठी बारामती मतदारसंघाबाहेर शिरूर लोकसभा मतदारसंघातही त्या उपस्थित राहिल्या. याच्या बरोबरीने त्यांनी बैठका घेण्यासही सुरुवात केली आहे. तर Supriya sule 2006 पासून राष्ट्रीय राजकारणात सक्रिय आहेत. 2006 ते 2009 मध्ये Supriya sule यांनी राज्यसभा खासदार म्हणून काम केलं. 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 या दोन टर्म त्या लोकसभेवर खासदार राहिल्यात. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्या विजयी झाल्या असून बारामती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. आता या सगळ्या घडामोडी पाहता आगामी लोकसभा निवडणुकीत पवार विरुद्ध पवार असा सामना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. यामध्ये शरद पवार वरचढ ठरतात की अजित पवार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पवार कुटुंबियांचं वर्चस्व बारामतीमध्ये दिसून येत असलं तरी प्रत्यक्षात बारामती लोकसभा मतदारसंघात कोणत्या पक्षाची किती ताकद आहे आणि कोणत्या नेत्याच्या बाजूने किती आमदार उभे राहतात हे गणित महत्त्वाचं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर हवेली, खडकवासला आणि भोर हे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. बारामतीत अजित पवार विद्यमान आमदार आहेत. दौंड मतदारसंघात भाजपचे राहुल कुल आहेत. राहुल कुल यांनी अजित पवार यांच्यामुळेच राष्ट्रवादी सोडली, परंतु आता अजित पवार हेच भाजपसोबत आलेले आहेत. मागच्या वेळी राहुल कुल यांच्या पत्नी लोकसभेला उभ्या होत्या, त्यावेळी त्यांचा पराभव झाला. सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या खडकवासला मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर हे आमदार आहेत, तर खडकवासल्यात भाजपला मानणारा मतदार जास्त आहे. भोर वेल्हा मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे आणि पुरंदर हवेली मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. तर इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत आणि ते अजित पवारांच्या सोबत आहेत. त्यांचे विरोधक हर्षवर्धन पाटील हे भाजपात आहेत आणि त्यांना देखील आता राष्ट्रीय स्तरावर संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे इंदापूरमधून देखील अजित पवारांना सकारात्मक प्रतिसाद दिसेल. Supriya sule यांची ताकद वाढवण्यासाठी केवळ काँग्रेसच्या आमदारांची मदत होईल, परंतु संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आमदार असले तरी त्यांचे आणि शरद पवार यांचे संबंध हे सलोख्याचे नाही आहेत असं म्हटलं जातं. यामुळे भोर मतदारसंघातून Supriya sule यांना फटका बसू शकतो असाही अंदाज वर्तवला जातोय. तर संजय जगताप आणि अजित पवार यांचे संबंध चांगले असल्याने ते अजित पवार यांना मदत करू शकतील असंही म्हटलं जातं, परंतु ते काँग्रेसमध्ये असल्याने किती मदत करतील याविषयी शंका आहे.
विजय शिवतारे यांचा पराभव अजित पवारांनी सांगून केला होता, परंतु आता ते शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत असल्याने ते अजित पवारांच्या सोबत सुनेत्रा पवारांचा प्रचार किती मनापासून करतील हे निकालामध्ये दिसून येईल. इंदापूरचे हर्षवर्धन पाटील आणि दौंडचे राहुल कुल यांचे अजित पवार यांच्यासोबत राजकीय वैर असेल तरी ते दोन्ही नेते सध्या भाजपमध्ये आहेत. त्यामुळे त्यांची मदत मिळवण्यासाठी अजित पवार हे थेट अमित शहा व देवेंद्र फडणवीस यांच्याशीच बोलतील आणि सर्व सेट करतील असं दिसतं. Supriya sule या देखील गेल्या 15 वर्षांपासून तिथे खासदार आहेत, यामुळे त्यांचंही काम आहे. सर्वाधिक संसद रत्न पुरस्काराने त्या सन्मानित झालेल्या आहेत. मतदारसंघात त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. शिवाय पक्षामध्ये दोन गट झाल्याच्या नंतर शरद पवारांच्या बाजूने सहानुभूती आहे. अशी सगळी परिस्थिती आहे. आता अजित पवारांनी मात्र लोकसभा निवडणुकीच्या गणितावर विधानसभेचे आखाडे बांधलेले आहेत. आम्ही जो उमेदवार देऊ त्याला विजयी करा, नाहीतर उद्या विधानसभेला त्याचे पडसाद उमटतील असा संदेश अजित पवार यांनी दिलाय. बारामती भावनेच्या पाठीशी उभे राहते की विकासाच्या मागे उभी राहते असंही त्यांनी म्हटलंय. या सगळ्यामध्ये भाजपला असं वाटतं की बारामतीत ताकद लावली तर ही सीट त्यांना मिळू शकते. Supriya sule यांना मदत करणारे बऱ्यापैकी नेते भाजपच्या बाजूने आलेले आहेत. पवारांचं राजकारण संपवायचं असेल तर थेट बारामतीतच त्यांचा पराभव करणं हे लक्ष्य असू शकतं. त्यामुळे बारामतीत शरद पवारांच्या घरातूनच उमेदवार देण्याचा मनसुबा आता सफल होताना दिसणार आहे. Supriya sule विरुद्ध Sunetra Pawar असा नणंद विरुद्ध भावजाई संघर्ष अटळ असल्याचं सध्याचं चित्र आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.